नमस्कार मंडळींनो, माझ्या हरिशिला चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण परफेक्ट प्रमाणासह चविष्ट असे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो मेथीचे दाणे जाडसर असे दळून घेतलेले आहे. तसेच अर्धा किलो गहू देखील मी दळून घेतलेले आहे. गूळ घेतलेला आहे दोन किलो, पिवळी खारीक पावडर अर्धा किलो व काळी खारीक पावडर पाव किलो घेतलेली आहे. तसेच एक किलो खोबरं मी असं किसून घेतलेलं आहे. बदाम घेतलेले आहे पाव किलो, काजू घेतलेले आहे पाव किलो, खसखस घेतली आहे पन्नास ग्रॅम, आळीव घेतली आहे शंभर ग्रॅम, डिंक घेतलेला आहे तीनशे ग्रॅम, असा जाडसर असा डिंक आहे. तसेच पंपकिन सीड घेतलेले आहे शंभर ग्रॅम, मगजबी घेतलेला आहे शंभर ग्रॅम, अक्रोड घेतलेले आहे शंभर ग्रॅम, गोडंबी घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम, तसेच मखाणे घेतलेले आहे शंभर ग्रॅम, एक जायफळ घेतलेला आहे, शेंगदाणा तेल घेतलेलं आहे दोन लिटर, साजूक तूप घेतलेलं आहे पाव किलो. असं हे सर्व साहित्य मी एक ठिकाणी ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून जेव्हा आपण लाडू बनवू तर त्यामध्ये आपण कोणतीही गोष्ट विसरणार नाही, म्हणून संपूर्ण साहित्य मी एका ठिकाणी काढून घेतलेलं आहे. आता यातील काही साहित्य आपण छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण काजूचे तुकडे रोस्ट करून घेणार आहोत. त्याला छान भाजून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनटं त्याला असंच रोस्ट करायचं आहे. त्यानंतर बदाम भाजून घेणार आहोत. ते देखील आपण पाच मिनटं भाजून घ्यायचे आहे. छान कडक होतात. व अक्रोड घेतलेले आहे, तेही आपण असेच छान भाजून घेणार आहोत. त्यानंतर गोडंबी ती देखील भाजून घ्यायची आहे. गोडंबी भाजण्याच्या आधी हे सगळं साहित्य आपण निवडून घ्यायचं आहे. खसखस घेतलेली आहे, ती सोनेरी रंगाची होईपर्यंत भाजायची आहे. असा हा त्याचा रंग आला पाहिजे. आता साजूक तूप एक चमचा घालून त्यामध्ये मी मखाणे टाकून घेणार आहे. मखाणे हे तुपातच भाजायचे आहे आणि ते देखील कुरकुरीत होतील अशा पद्धतीने भाजायचे आहे. मगज बी देखील आपण भाजून घेणार आहोत. छान अशी सोनेरी रंगाची झाली की काढून घ्यायची आहे. पंपकिन सीड देखील थोडीशी भाजून घ्यायची आहे. आळीव देखील आपण भाजून घेणार आहोत. त्यामुळे हे साहित्य अगदी खरपूस होतं.
तसेच गव्हाचे जे पीठ होते ते मी कढईत टाकून भाजून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन टप्प्यात ते भाजून घेऊ शकता. गव्हाचं पीठ हे सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य भाजल्यानंतर त्याला थंड करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून मिक्सरमधून दळताना ते अगदी झटपट होईल. तर सर्वप्रथम आपण डिंक हा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तर असं चाळणीच्या साहाय्याने त्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून डिंकाचे बारीक खडे हे बाजूला होतील. असं हे चाळून घेतल्यानंतर त्याची जी बारीक चुरी आहे आणि हा जाडसर असा डिंक आहे तो आपण वेगवेगळा करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला जाडसर असा डिंक हा तळून घ्यायचा आहे. तर असे दोन टप्पे मी करून घेतलेले आहे. आता एक मोठं असं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपण मेथीचं पीठ हे टाकून घेतलेलं आहे. त्याला छान पसरून घ्यायचं आहे. भांडं घेताना संपूर्ण लाडूचं साहित्य बसेल एवढं भांडं आपण घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी घमेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजलेलं गव्हाचं पीठ त्यावर मी टाकून घेत आहे. अशा आपण सर्व लेयर्स तयार करून घेणार आहोत. तर मेथीच्या पिठावर गव्हाचं हे पीठ असं छान पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालून घेणार आहोत. एक किलो खोबरं मी घेतलेलं आहे. तर ते देखील आपण छान असं अंथरून घ्यायचं आहे. त्याच्या आपण सर्व लेयर्स बनवायचे आहे. तर असं हे खोबरं संपूर्ण मी यावर टाकून घेतलेलं आहे. ते पसरून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने त्याला छान सर्व बाजूने पसरायचं आहे. आता काळी खारीक पावडर व पिवळी खारीक पावडर ती देखील आपण अशीच पसरून घेणार आहोत. तर ही संपूर्ण साडेसातशे ग्रॅम होते, म्हणजे पिवळी खारीक पावडर ही अर्धा किलो व काळी खारीक पावडर ही पाव किलो असं प्रमाण मी घेतलेलं आहे. ती देखील छान अशी पसरून घ्यायची आहे. खूपच छान अशा लेयर्स या तयार होतात. अशी संपूर्ण खारीक पावडर मी पसरून घेतलेली आहे. आता यामध्ये भाजलेली खसखस घालून घेत आहोत. ही देखील अशी सर्व बाजूला पसरून घ्यायची आहे. संपूर्ण खसखस मी यामध्ये टाकून घेत आहे. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. याला छान थंड करून घेतलेलं आहे. मखाणे, काजू, बदाम, अक्रोड, मगजबी, गोडंबी व पंपकिन सीड हे छान थंड झालेले आहेत. याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. सर्वप्रथम गोडंबी मी अशी जाडसर दळून घेतलेली आहे, ती आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत.
आता काजू देखील आपण असे जाडसरच दळून घेणार आहोत. असे हे काजू जाडसर दळलेले मी त्यात ॲड करून घेत आहे. बदाम देखील जाडसर दळायचे आहे. तर बघू शकता तुम्ही असं हे बदामाचं मिश्रण ते देखील मी त्यामध्ये ॲड करत आहे. अक्रोड हे जास्त बारीक होत नाही, त्यामुळे थोडंसं दाणेदार ते ठेवायचं आहे, ते देखील त्यात ॲड करायचं आहे. मगज बी आपण मिक्सरमध्ये टाकून घेत आहोत, त्यातच मी पंपकिन सीड टाकून घेत आहे. ते देखील फिरवताना अगदी थोडंच फिरवायचं आहे, म्हणजे जाडसर मिश्रण तयार होतं. ते देखील मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मखाणे हे छान रोस्ट झालेले आहेत, त्यामुळे ते अगदी झटपट बारीक होतील. तर बघू शकता तुम्ही छान त्याची पावडर तयार झालेली आहे, तीही आपण त्यावर पसरून घेतलेली आहे. आता गाळून घेतलेला डिंक आपण त्यावर पसरून घेणार आहोत. तर डिंकाची लेअर ही सर्वात वरती ठेवायची आहे, जेणेकरून जे डिंकाचे खडे आहेत ते आपण तळून घेणार आहोत, तर ते यावर टाकणार आहोत. जायफळ देखील मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तर त्याची पावडर देखील आपण त्यावर पसरून घ्यायची आहे. संपूर्ण बाजूला जायफळची पावडर मी टाकून घेतलेली आहे. आळीव देखील आपण पसरून घ्यायचं आहे, डिंकाच्या आजूबाजूला ते टाकायचं आहे. आता कढईमध्ये साजूक तूप घेऊन आणि मी डिंक तळून घेणार आहे. तर गाईचं तूप मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही म्हशीचं तूप देखील वापरू शकतात किंवा तेलात तळलं तरी काही हरकत नाही. तर असं पाव किलो तूप मी यामध्ये ॲड करणार आहे. तूप हे गरम झालेले आहे, त्यामध्ये थोडे डिंकाचे खडे टाकून बघितले होते तर ते फुलून आलेले आहेत. तर आता मी त्यामध्ये थोडे डिंकाचे खडे पुन्हा ॲड करून त्याला छान फुलवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही डिंक हा छान फुललेला आहे. आता याला चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. झाऱ्याच्या साहाय्याने मी याला काढून घेत आहे. असा हा डिंक आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर संपूर्ण हे डिंकाचे खडे आपण असेच तळून घेणार आहोत. त्यासाठी जाड जाड खडे न ठेवता थोडे मिक्सरमधून जर आपण काढून घेतले तर डिंक हा छान फुलतो आणि लाडू खाताना तो दाताला चिकटत नाही. तर डिंक हा थोडा बारीकच करून घ्यायचा आहे. तर असा हा संपूर्ण डिंक मी फुलवून घेतलेला आहे. त्यासाठी मला पाव किलो तूप लागलेलं आहे. तर हे संपूर्ण डिंक आपण असाच एका ताटामध्ये तळून काढायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान फुलतो आहे. तर असा हा डिंक आपण फुलवून घेतलेला आहे.
एका ताटात मी काढून घेत आहे. संपूर्ण हा डिंक आता आपण लाडूच्या त्या मिश्रणावर टाकून घेणार आहोत. तर असा हा डिंक हळूहळू आपण पसरायचा आहे आणि राहिलेलं जे तूप आहे ते देखील यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो खाली पसरवलेला जो डिंक होता तो देखील तळला जाईल. आता हे संपूर्ण मिश्रण मी हळूहळू हलवून आणि एकजीव करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मोठ्या चमच्याच्या साहाय्याने याला आपण एकजीव करून घ्यायचं आहे. खाली जे मिश्रण आपण पसरवलेलं होतं ते संपूर्ण आता वर घेऊन आणि त्याला एकजीव करायचं, म्हणजे संपूर्ण भागाला हे सर्व तूप लागेल. अशा पद्धतीने आपण त्याला छान वर खाली पसरवून एकजीव करायचं आहे. आता गूळ हा आपण तेलामध्ये विरघळून घेणार आहोत. तर एक लिटर तेल मी कढईमध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये मी गूळ ॲड करणार आहे. तर असे दोन भाग मी करणार आहे, जेणेकरून गूळ हा व्यवस्थित विरघळला जाईल. या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरं तेल देखील वापरू शकता. तर यामध्ये गूळ हा टाकताना हळूहळू टाकायचा आहे आणि तेल हे प्रथम छान तापवून घ्यायचं आहे, त्यानंतर गूळ यामध्ये टाकायचा आहे आणि हलवताना अगदी हळूहळू हलवायचं आहे, कारण गूळ हा विरघळण्यासाठी वेळ लागतो. तर हे संपूर्ण लाडूचं मिश्रण आपण एकजीव करून ठेवलेलं आहे आणि गूळ देखील आपला वितळत आलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा संपूर्ण गूळ विरघळलेला आहे, त्यामध्ये एकही गुळाचा खडा राहता कामा नये. तर हे सर्व आता आपण लाडूच्या मिश्रणात टाकून घेणार आहोत. असंच गरम गरम आपण त्यामध्ये टाकायचं आहे. गूळ हा त्यामध्ये आपण फक्त विरघळून घेतलेला आहे, त्याचा आपण पाक बनवलेला नाही. अगदी गूळ हा आपला संपूर्ण विरघळला की लगेचच आपल्याला लाडूच्या मिश्रणात गुळाचं हे मिश्रण ॲड करायचं आहे. आणि हे मिश्रण हे गरम असल्याकारणाने अगदी हळूहळू त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर संपूर्ण मिश्रण मी यामध्ये ॲड करून घेत आहे आणि सर्व बाजूला हे गरम मिश्रण टाकायचं आहे.
सर्वप्रथम एक लिटर तेल यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे आणि नंतर पुन्हा एक लिटर तेलामध्ये राहिलेला गूळ टाकून तो विरघळून आणि ते मिश्रण देखील गरम गरम मी या लाडूच्या मिश्रणात ॲड करून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण वर खाली करून एकजीव करायचं आहे, म्हणजे संपूर्ण भागाला तेल हे लागेल अशा पद्धतीने हे मिश्रण वर खाली करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मिश्रण हे थोडं गार झालं की हाताच्या साहाय्याने संपूर्ण तेल लाडूच्या मिश्रणाला चोळून घ्यायचं आहे. तर असं हे एकजीव करून घ्यायचं आणि आपण लाडू वळवायला सुरुवात करणार आहोत. तर लाडू हे दोन्ही हातांच्या मध्ये दाबून आणि बनवायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी छान गोलसर असा लाडू होतो आणि दोन लिटर तेल हे या मिश्रणाला परफेक्ट होतं. तर असा हा लाडू आपला अगदी सहज तयार झालेला आहे. थोडंसं हलकं गरम असतानाच आपण हे लाडू वळवून घ्यायचे आहे, जेणेकरून लाडू हे पटापट वळतील. तर असे संपूर्ण लाडू मी पटपट वळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सुरेख असे लाडू तयार झालेले आहे आणि मिश्रण हे जाडसर ठेवल्यामुळे त्याला टेक्स्चर देखील खूपच छान आलेले आहे. अगदी लहान मुलं आवडीने हे लाडू खातात. मेथीच्या लाडूसाठी लागणाऱ्या साहित्याचं परफेक्ट प्रमाण मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता आणि अगदी बारीक सारीक टिप्स देखील मी दिलेल्या आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमचे हे मेथीचे लाडू कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून अशा माझ्या छान छान रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त खा.